स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, कश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिलवडी पोलिसांचे रूटमार्च. सांगली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील गावांमध्ये भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या उपस्थितीत हा रूट मार्च काढण्यात आला. सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या सूचनेनुसार SDPO Tasgaon यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस ठाणे हद्दीत आगामी लोकसभा निवडणूक 2024 व इतर सण उत्सवाच्या अनुषंगाने भिलवडी पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी, अंमलदार, होमगार्ड तसेच CISF platoon यांच्यासह भिलवडी स्टेशन, माळवाडी, अंकलखोप, राडेवाडी, नागठाणे या गावात रूट मार्च घेण्यात आला. यामध्ये नागठाणे ST stand येथे दंगा काबू योजना रंगीत तालीम घेण्यात आली. सदर रूट मार्चकरिता व दंगा काबू योजनेकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव तसेच भिलवडी पोलीस ठाणेकडील 10 पोलीस अंमलदार, 8 होमगार्ड, 2 CISFचे अधिकारी, 49 अंमलदार यांच्यासह 4 मोठी वाहने, 2 दुचाकी वाहने सहभागी झाली होती.
नमस्कार. आगामी लोकसभा 2024 निवडणुकीच्या अनुषंगाने भिलवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव उपविभाग यांचे मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच CISFचे अधिकारी, कर्मचारी आणि होमगार्ड यांचा आज रोजी रूट मार्च घेण्यात आला. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने जनतेमध्ये सुरक्षिततेचे वातावरण निर्माण होण्याकरता सदरचा रूट मार्च घेण्यात आला आहे. भिलवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सदरचा रूट मार्च हा भिलवडी स्टेशन, माळवाडी, भिलवडी, अंकलखोप, संतगाव, सूर्यगाव, नागठाणे या गावामध्ये सदरचा रूट मार्च घेण्यात आलेला आहे.